आणि देवाला एकच प्रार्थना करतो त्या लक्षासारखा आज माझ्या दारी सांभाळायला माझा मथुर दिला आहे, त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि पुन्हा एकदा मी माझ्या पूर्ण मथुर फॅन फॅमिली असेल, माझ्या मथुरच्या वतीने पुन्हा एकदा लक्षाला श्रद्धांजली देतो. लक्षासारखा नंदी पुन्हा एकदा माझ्या दावणीला येऊ द्या आणि त्याची चांगल्यापैकी मी देखरेख करेल असा मी देवाला प्रार्थना करतो, माझ्या एकवीराईला गावदेवीला प्रार्थना करतो. आणि लक्षाचा वारस माझा मथुर त्याच्या पायावर पाय ठेवून त्याचा नाव टिकवणार आणि नाव चालवणार.
दादा, अं, जास्त काय बोलणार नाही. बघा आज अं, सग सगळी जण म्हणजे श्रद्धांजली देत होते. कुठे ना कुठेतरी मथुर आणि आपला लक्ष एकत्र येणार असं वाटत होतं, पण आपला मथुर अं, आजारी होता, त्याच्यामुळे जाऊ शकला नाही. फॅन फॅमिली बोलत होती की इच्छा राहूनच गेली.
लक्ष आमच्या इथे आहे, त्याच्यामुळे त्याला मी लहानापासून बघत आलोय लक्षाला.
हम्म.
फॅन फॅमिली आज लक्ष आहेत नाही, पण लक्षाच्या रूपात माझा मथुर आहे, त्याच्यामुळे इथे दोघांमध्ये कोणत्याही प्रकारचा कॉम्बिनेशन नाही आहे माझ्यासाठी, माझ्या फॅन फॅमिली कुटुंबासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
आज काही प्रसंग आपल्यावर असल्यामुळे तिथपर्यंत आपण पोचू शकलो नाही, मथुर पोचला पोचू शकला नाही, पण मथुरच्या जागेवर मी पोचलो.
हम्म.
एक त्या नंदीवर आणि त्या कुटुंबावर माझा खूप प्रेम आहे, त्या प्रेमासाठी मी तिथपर्यंत माझा वाढदिवस सुद्धा तिथे साजरा केला होता मी लक्षासोबत.
बरोबर बरोबर दादा. अं, दादा एवढं सगळं लक्षावरती प्रेम होतं म्हणून स्वतःचा वाढदिवस म्हणजे मित्रपरिवाराला कुठेतरी मागे ठेवून आपल्या देवाला भेटण्यासाठी तुम्ही तिथपर्यंत गेलाय. आणि दादा आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, चांगली शर्यत झाली आणि आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता, कारण का कुठे ना कुठेतरी
आजचा गुलाल मी लक्षाला समर्पित करतो आणि मला याच्या पुढे आता जास्त काय बोलायचं नाही, कारण की आज मी बाईट पण देणार नव्हतो, पण लक्षासाठी माझी बाईट होती आणि हे शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
हम्म.
ते पण आमचे सुनील गोवारी वगैरे चांगले मित्र आहेत, कुटुंबातील सदस्य आहेत, त्याच्यामुळे हे फक्त खेळ मैदानापुरते असतं, मैदानानंतर नाते गोते असतात.
हम्म. धन्यवाद दादा.
जय श्रीराम, जय शिवराय, जय लक्ष्या, जय मथुर.
जय श्रीराम. हा मित्रांनो, दादाचा शेवटचा शब्द, जय लक्ष जय मथुर.
हे बाबा सगळ्यांना घे, सगळे पोरांना आपल्या
एवढी सगळी फॅन फॅमिली मथुरची आपल्याला बघायला भेटतं, कारण का अं, मथुर मथुर आल्याच्या नंतर एक वेगळंच क्रेज आपल्याला बघायला भेटतं मैदानामध्ये.
सोडू का?
पण त्याच्यात मध्ये पण राहुल दादा आल्याच्या नंतर एक संपूर्ण अड्डा असतो ना, अड्डा एकत्र अड्डा एकत्र येतो आणि एवढी सगळी पब्लिक आज आपल्याला बघायला भेटतं मथुरच्या प्रेमापोटी आणि राहुल दादांच्या प्रेमापोटी इथपर्यंत आलेली आहे. आणि नक्कीच आर पी ग्रुप एक हजार एक करणं लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली असणार आहे. सगळ्या जणांनी म्हणजे एक लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली या व्हिडिओ मार्फत द्यावी. धन्यवाद.